श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आता सतरा तारीख म्हणजेच आजची सतरा तारीख आहे आणि आज आहे आषाढी एकादशी. आजपासून चातुर्मास सुरू होतो. सर्वांना माहिती आहे आजपासून चातुर्मास सुरू होतो. आषाढी एकादशी पासून कार्तिक एकादशी पर्यंत चातुर्मास असतो आणि हे बारा महिन्याचे जे काही एकादशी असतात त्यातल्या सर्वात मोठ्या एकादशी म्हणून आपण याला संबोधतो, कारण की अं चातुर्मास पण असतो आणि ह्या वर्षभरात त्या दोन एकादशा मोठ्या असं संबोधतो. तसं कुठलीही एकादशी छोटी मोठी नाही, सगळ्यांचं तेवढंच महत्व आहे, तेवढंच पुण्य आहे, सगळ्यांचं सारखंच आहे. परंतु हे जास्त करून ह्या दोन एकादशीला मानतात लोक, म्हणून वर्षभरातल्या त्या दोन एकादशी लोक करतात. आमची तर प्रत्येक पंधरा दिवसाची असते, पण जे कधीतरी करतात ते फक्त वर्षाचे दोन करतात. तर असं होतं. आता आपल्याला ह्या एकादशीला, आता ही आषाढी एकादशी आहे, आजपासून चातुर्मास सुरू होते, तर आजच्या एकादशीच्या दिवशी आपण काय काय सेवा करायची बघा. आपल्याला सर्वात पहिले हे करायचंय, स्वामी मूर्ती असेल किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल किंवा विष्णूची असेल, बाळकृष्णाची असेल, तर आपले कुठल्याही विष्णू देवा म्हणजे विष्णू अवतारातील देवांचे असेल तर त्यांचा एक अभिषेक करा. आपण त्या दिवशी विशेष अभिषेक करा. जे काय आपण आप मागच्या म्हणजे अभिषेक करण्यासाठी पुरुष सुक्त, स्त्री सुक्त, तर अभिषेक करण्यासाठी काय म्हणायचं ते पहिले सांगते. पुन्हा तुम्हाला ते म्हणत आहे अभिषेक सांगितलं काय बोलायचं आम्हाला ते माहित नाही, तर बरोबर आहे, ते माझं राहून गेलं. तर आपल्याला बघा, बाळकृष्ण प्रत्येकाच्या घरात बाळकृष्ण आहे. आपल्याला इकडे तिकडे दुसरे देव शोधायची गरज नाही, प्रत्येकाच्या घरात बाळकृष्ण आहे. तर आपण एकादशीच्या दिवशी बाळकृष्णाच्या मूर्तीवर म्हणजेच आजच्या दिवशी आपण बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना काय काय वाचायचं आहे, एक वेळ स्वामी स्तवन वाचायचं आहे, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ याचा मंत्र म्हणायचा आहे, कृष्णाचा मंत्र म्हणायचा आहे, कुठलाही मंत्र म्हणा कृष्णाचा. त्यानंतर आपल्याला सोळा वेळा श्री सुक्त, सोळा वेळा पुरुष सुक्त, सोळा सोळा वेळा जमलं तर म्हणा, सामुदायिक असेल सगळे मिळून बसले तर सोळा सोळा वेळा बोला, नाही तर एक एक वेळा तरी बोला. श्री सुक्त, पुरुष सुक्त, त्यानंतर रामरक्षा आणि पवमान सुक्त, एवढे चार एवढे पाच स्तोत्र आपल्याला वाच अभिषेक करताना म्हणायचे आहे. त्यानंतर विष्णू सहस्त्रनामाचा मंत्र आपल्याला एवढा अभिषेक करताना बोलायचा आहे. त्यानंतर अभिषेक वगैरे करून झालं की तसंच दोन पळ्या पाणी व्हायचंय. ओम नमो, आपण बाळकृष्णावर करतोय म्हणून बाळकृष्णाचंच बोलायचंय. ओम नमो श्री बालकृष्णाय नमः अभिषेकम समर्पयामी. पुन्हा दोन पळ्या पाणी घ्यायचं आहे, व्हायचं आहे. ओम नमो श्री बालकृष्णाय नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी असं म्हणून त्यांना मूर्ती त्या अभिषेक पात्राच्या बाहेर काढायची, त्याला स्वच्छ पुसून घ्या आणि देवघरात ठेवा, त्याचे पंचोपचार पूजन करा. त्यां म्हणजे धूप, दीप, अगरबत्ती, हळदी कुंकू, अक्ष अष्टगंध असेल, ड्रेस असेल स्वामींचा घाला, त्यांना नैवेद्य द्या बाळकृष्णाला, सॉरी बाळकृष्णाचा होत, बाळकृष्णाला नैवेद्य द्या आणि किंवा तुमच्याकडे बाळकृष्ण असेल, स्वामींची मूर्ती असेल तर स्वामीवर करा, अधिक उत्तम. कारण की ब्रह्मा विष्णू महेशाचा, स्वामींच्या मूर्तीवर केलं की ब्रह्मा विष्णू महेशाचा तेहतीस कोटी देवांचा अभिषेक होतो. आणि जर नसेल आपल्याकडे स्वामी मूर्ती तर बाळकृष्ण सगळ्यांकडे आहे, बाळकृष्णाच्या मूर्तीवर करा. तर त्यानंतर बघा अभिषेक झाला की त्याचे पंचोपचार पूजन करून आरती करायची. एवढे आपले सेवा असं करायचे. मग त्यानंतर दिवसभरामध्ये आपल्याला विष्णू सहस्रनाम वाचन करायचं आहे रात्री झोपताना. आणि विष्णू त्यानंतर आपला अभिषेक झा सॉरी आरती झाल्यानंतर आपल्याला तुळशीपत्र विष्णू सहस्रनामावली म्हणून तुळशीपत्र आपल्याला एक हजार, बघा आपले विष्णू सहस्रनाम घेतलेलं आहे ना, तर विष्णू सहस्रनाम स्तोत्राच्या मागे आपल्याला विष्णू सहस्रनामावली आहे, एक हजार नाव आहे. आणि त्याच्यात जर आपल्याकडे असेल तुळशीपत्र जास्त तर एक हजार तुळशीपत्र आपण वाहू शकता. आणि नसेल तर आपल्याकडे जितके असेल दोन दोन जरी तुळशीपत्र असेल तर हातात घ्या, पहिल्या नावाला एक वा तुळशीपत्र, बाकी दुसरं हातात घ्या आणि एक शेवटच्या नावाला वा. मग हातात घ्यायचं तुळशीपत्र आणि वाचन करायचं, एक एक हजार नामावली वाचन करायची आणि मग ते तुळशीपत्र स्वामींना स्वामींना असेल किंवा बाळकृष्णाला असेल व्हायचं. आता ही सेवा तुम्हाला सांगते, ही अनंत पटीची सेवा आहे. म्हणजे ह्या सेवेची जी आहे ना याची तुलना कुठल्याच सेवेत करू शकत नाही. विष्णू सहस्रनामावली म्हणून तुळशीपत्र बाळकृष्णाला असेल, दत्त महाराजांना असेल किंवा श्रीरामांना असेल, कुठल्याही विष्णू अवतारात असेल तर त्यांना अं जी काही आपण ही सेवा करणार आहे, विष्णू सहस्रनामावली म्हणून तुळशीपत्र एक हजार नामावली आहे, तर ते सेवाचं कुठेही कुठल्याही याच्यामध्ये गणती लागत नाही, इतकं अनंत पटीचं पुण्य आहे त्याचं. म्हणून एकादशीच्या दिवशी तर आणखी खूपच आहे, म्हणून आपण हे करायचे आहे सेवा. ही सेवा आपण आवर्जून करायची आहे, बाकी सेवा हो ना हो. आणि काही नाही, अगदी पाच ते सात मिनिटं लागतात, खूप झाले तर दहा मिनिटं लागतात. तर दहा मिनिटाची ही सेवा आहे, ही सेवा आपण आवर्जून करा. तसं बघितलं तर तुम्ही रोज आता चातुर्मास आहे, चातुर्मासात सुद्धा आपण ही सेवा करू शकतो, खूप पुण्यवान. तर असं बघा, असं आहे जो चातुर्मासामध्ये एक हजार सहस्रनामावली म्हणून तुळशीपत्र जो बाळकृष्णाला असेल किंवा स्वामींना असेल, दत्त महाराजांना असेल, जो वाहतो त्याला पुन्हा जन्म नाही. इतकं पटीचं पुण्य आहे, त्याला मुक्ती मिळते. म्हणजे त्याची जे काही अनंत पटीचे जे काही पाप असतात ना, पाप असतात ते सगळे पाप धुतल्या जातात आणि तो निर्मळ नितळ होतो. आणि जेव्हा माणूस पूर्ण पाप आपले नष्ट होतात ना, जेव्हा निर्मळ नितळ होतो ना, तेव्हा माणसाला मुक्ती मिळत असते. जोपर्यंत तुमचे पाप असतात ना तोपर्यंत तुम्हाला मुक्ती नसतं, मग तुम्हाला जन्म घ्यावा लागतो. हे झालं का तो पुढचा जन्म, पुढचा जन्म, कारण की ते पाप भोगण्यासाठी आपल्याला जन्म घ्यावा लागतं. प्रत्येक कशात न कशात घेतो, आपल्याला सगळ्यांना माहिती, चौऱ्याऐंशी योनी फिरावं लागतं. मग चौऱ्याऐंशी योनीत आपल्याला जन्म घ्यावा लागतो. कुत्र्याचा आहे, गाईचा आहे, बैल आहे, सगळं सगळ्या प्रकारच्या प्राण्यांमध्ये आपल्याला जन्म घ्यावा लागतो. आणि सगळ्यांचे मग सगळ्यामध्ये आपल्याला भोग हे भोगावे लागतं, सगळ्या अं, जन्मामध्ये भोग भोगावे लागतात. परंतु हेच जर आपण विष्णू सहस्रनामावली म्हणून जर तुळशीपत्र आपण बाळकृष्ण दत्त महाराज किंवा स्वामींना वाहिलं चातुर्मासामध्ये तर तुम्हाला पुन्हा जन्म घ्यायची म्हणजे जन्म मिळत नाही. आणि समजा खूपच तुमचं जन्म जरी तुम्हाला मिळालाच पुढचा तर तो तुमचा अतिशय म्हणजे ह्याच्यात असतो, म्हणजे जसं की साधू संतांसारखे तुम्ही राहाल असं असं असतो. त्याच्यामध्ये दिलेलं बघा, ते एकादशी महात्म्य जर आपण वाचलं असेल तर एकादशी महात्म्यामध्ये तर दिलेलं आहे. तर तुळशीपत्राचं खूप महत्त्व दिलेलं आहे. एकादशीच्या दिवशी जर आपण तुळशीपत्र वाहिलं तर, आणि किंवा चातुर्मासामध्ये जर आपण हे केलं, आपल्याकडे ते चातुर्मासाचं पण ग्रंथ असतात, माझ्याकडे नाहीये पण मी ऐकलेलं आहे थोडंसं ते याच्यामध्ये युट्यूबलाच ऐकलं होतं थोडंसं मी, माझ्याकडे तो ग्रंथ नाहीये, कुठेतरी बघितला होता, तर ब्राह्मणाकडेच बघितलेलं आहे एखादे, कारण की कोणी मला आता एक नेमकं आठवत नाही की त्यांनी ते पारायण लावलेले चातुर्मासाचं पण तो ग्रंथ असतो, त्याचं पण पारायण करतात. तर ते आपल्या केंद्राचं नाहीये, ते बाहेरचंच ग्रंथ आहे, असंच मला मी बघितलेलं असं चालू चालू कोणाकडे तरी, खूप वर्ष झाले तर लहान असेल मी, म्हणजे अकरावी बारावीला असेल तेव्हाच, त्याच्यामुळे मला ते आठवत नाही. तर त्याचं पण पारायण करतात, तर त्याचा पण ग्रंथ असतो, तर त्याच्यामध्ये दिलेलं असतं की चातुर्मासामध्ये काय कुठली सेवा केल्याने काय पुण्य मिळत असतं. तर त्याच्यामध्ये हे विष्णू सहस्रनामावली म्हणून तुम्ही जर विष्णूला तुळशीपत्र वाहिलं किंवा बाळकृष्णाला तुळशीपत्र वाहिलं तर त्याचं म्हणजे पुण्य सांगितलेलं आहे की अनंत पटीचं आहे, त्याची गणना त्याची तुलना कुठल्याही पुण्यामध्ये होत नाही असं सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये. म्हणून तुम्ही जर ती सेवा केली तर खूप तुम्हाला पुण्य मिळेल. आणि शेवटी मुक्ती पाहिजे असेल तर तुम्हाला ते नक्की करा, कारण की कसं आहे प्रत्येक जण म्हणतोय बरे मी खूप वैतागलो ह्या जन्मात, मला इतकं भोग भोगावे लागतात, ते भोग भोगावे लागतात, हे भोग असतात. आणि हे भोग आपले खरंच तर म्हट तसं म्हटलं तर भोग हे भोगूनच संपवलेले बरे असतात, परंतु आपल्याला ही भोग संपवण्याची ही एक संधी पण आहे. म्हणून जर आपण करणार असेल तर नक्की आजपासून हा एक संकल्प करा की रोज एक तुळशीपत्र चातुर्मासात रोज एक विष्णू सहस्रनामावली म्हणून रोज एक तुळशीपत्र तरी आपण स्वामींना, बाळकृष्णाला किंवा दत्त महाराजांना किंवा पांडुरंगाला, विठ्ठलाला जे असेल विष्णू अवतारात त्यांना व्हाल. तर असो खूप मोठी व्हिडिओ झाली नाही, तसं मला वाटलं मोठीच झाली की काय, परंतु असो व्हिडिओ व्हिडिओ जरी मोठी झाली नाही परंतु सेवा खूप उच्च कोटीची आहे, सेवा खूप उच्च कोटीची आहे. त्यामुळे तुम्हाला म्हणजेच ही सेवा करणं आयुष्यात एकदा तरी करा. जो व्यक्ती दर चातुर्मासात करत असेल तर त्याच्या सेवेत त्याच्या पुण्यामध्ये कोणाचीच तुलना होऊ शकत नाही. परंतु नाहीच आपल्याकडनं झालं तर ह्या एक चातुर्मासात तरी संकल्प करा हा, आता एक तो प्रश्न आला की ताई चातुर्मासात मी करायचं पण मग पिरियड्सचे चार दिवस, हा प्रश्न सर्वांना असतो. मग पिरियड्सचं काय करू? पिरियड्सचे चार दिवस तुमचे जाऊ द्या, म्हणजे आता तुम्हाला तो अडचण येणारच आहे. तुम्ही फक्त चातुर्मासात कराल असं करा. तुम्ही संकल्पात असं करू नका ना की मी चार महिने रोज रेग्युलर करेल असं करू नका. चातुर्मासात यथाकालीन मी माझ्या म्हणजेच यथाकालीन म्हणजे माझ्याकडनं जसं जमेल तसं मी करेल. तर मग खंड वगैरे पडला तर काय प्रॉब्लेम नाही. तर मग तसं करा, चातुर्मासामध्ये यथाकालीन मी असं एक तुळशीपत्र व्हायला असं, म्हणजे मग तुम्हाला त्याचा काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि मग पिरियड्सचे चार दिवस गेले की पाचव्या दिवशी केस धुवून पुन्हा आपल्या आपल्या सेवेला लागायचं, तसं काही नाही. देव काय असं म्हणत नाही की तुम्हाला आता बघा आपण सांगितलं कधी कधी चाळीस दिवसाची सेवा करा, आता एक एवढ्या दिवसाची सेवा करा. आणि महिला आहे, नॅचरल आहे, पिरियड्स येणारच, त्यामुळे अडचण येणारच, त्यामुळे अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. चार दिवस सोडून द्यायचे, पुढे कंटिन्यू करायचं. आणि तुम्ही जर एकशे आठ दिवसाचा संकल्प केला तरी सुद्धा तुम्ही चार दिवस सोडून द्यायचे, पुढे कंटिन्यू करायचं. समजा तुमच्या अगोदर वीस दिवस झालेले आहे, पिरियड्स आला, नंतर तुमचे चार दिवस गेले, पाचव्या दिवशी पुन्हा एकवीसाव्या एकवीस बावीस तेवीस असं तुम्ही काउंट करू शकतात. काही प्रॉब्लेम नाही, काही टेन्शन घ्यायचं नाही. फक्त सेवा करण्याचं आपलं एक सातत्य ठेवायचं आहे. सेवेचं टेन्शन घ्यायचं नाही, टेन्शन घेऊन सेवा करायची नाही, मन मोकळ्याने सेवा करायची. स्वामींना सांगायचं, स्वामी माझ्याकडनं सेवा करून घ्या, फक्त ही सेवा तुम्हीच करून घेणार आहे, तुम्ही करून घ्या. स्वामी बरोबर करून घेतात. स्वामींवर सोपवलं ना की स्वामी सगळे करून घेतात. स्वामीवर जबाबदारी सोपवून द्यायची, स्वामी मला करायची इच्छा आहे पण ती तुम्ही करून घ्या, नाही तर स्वामी तुम्ही करून घ्या, मी बसेल आराम करत, असं नाही होणार. हं, आपल्याला करण्याची इच्छा पाहिजे, मी करणारे स्वामी पण मला तुम्ही करून माझ्याकडनं करून घ्या तुम्ही. मग स्वामी बघता की तुझी पण किती इच्छा आहे करण्याची, तेव्हा स्वामी बरोबर करून घेतात. तर असो, आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.